वाचायला लावलं. ते म्हणाले बर. घरी आला, चहाचा कप तोंडाला लावला आणि चिठ्ठीचं लक्षात आलं. चिठ्ठी घेतली आणि उघडली, वाचायला सुरुवात केली. अहो, ती चिठ्ठी जस जसं तो वाचत जात होता ना, अक्षरशः त्याच्या डोळ्यातनं पाण्याच्या धारा वाहत होत्या. तुम्ही म्हणाल, अरे लिहिलं तरी काय असं नो चिठ्ठीत? लिहिलं की अरे बाळा, तू आजपर्यंत माझा तिरस्कार करत गेला का? मी एका डोळ्याची रे, मला एक डोळा नाही. आणि तू कारण देखील लहानपणी विचार. आज सांगते रे, माहित नाही तू चिठ्ठी वाचत असशील की नाही, पण आज सांगते की ज्या वेळेस तुझे वडील आणि तू जात होतास त्यावेळेस तुझे वडील मात्र अपघातामुळे वाचू नाही शकले, पण तू मात्र वाचला. पण त्या अपघातामध्ये तुझा एक डोळा गेला. अरे माझं तरी काय नव्हतं, पण तुझं आयुष्य राहिलं होतं म्हणून मी माझा डोळा तुला दिला आणि म्हणून मी एका डोळ्याची झालेली. पण तू वाईट अजिबात मानून घेऊ नकोस, माझा आशीर्वाद तुझ्या पाठी आहेच रे, आणि खरंच चांगलं राहा आणि तुझ्या देखील मुलाबाळांना घडव, असं लिहिलं होतं. अहो म्हणजे काय आई श्रेष्ठ असते हो, ज्या मुलाने आजपर्यंत तिचा तिरस्कार केला का एका डोळ्याची, आणि ती झाली एका डोळ्याची ती आपल्या बाळासाठी, म्हणजे एवढी श्रेष्ठ देखील आई वडीलच असतात. म्हणून आपण त्यांची सेवा करा, त्यांच्या सेवेतला आनंद घ्या. अहो त्यांच्या सेवे एवढा आनंद कशातच नाही. भक्त पुंडलिक, देवाचं नामस्मरण नाही, आई वडिलांची सेवा, विठ्ठल त्याच्यासाठी धावून आला. अहो आपल्यासाठी एक नंबरचं दैवत हे फक्त आपले आई वडीलच आहेत, म्हणून त्यांची सेवा करा एवढीच तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती करते. आणि खरं तर प्रवचनाला तसा उशीरच झाला म्हणा, पण तरी या ठिकाणी अगदी दोन शब्द जय हरी महाराज ते देखील म्हणले, त्यांची इच्छा तर होती की अरे माझं प्रवचन ठेवा, आमच्या दोघांमध्ये तर तारीख येऊ दे भांडणच लागेल का, माझी तारीख पाहिजे. म्हणून ते देखील म्हटले की मला देखील दोन शब्द बोलायचे महाराज या, ते देखील या ठिकाणी 2 मिनिटाचं प्रवचन करतील जास्त.